नमस्कार सर्वांना, माझ्या चॅनलला तुमचे सर्वांचे मनापूर्वक स्वागत. तर आज आहे सोळा जून. तर आज मुलांच्या उघडल्यात शाळा. तर म्हटलं आज आपण आहे ना घरातले पूर्ण काम आवरले, तर मी आज तुम्हाला माझ्या लग्नाचा खास काहीतरी दाखवणार आहे. तर तुम्ही आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट्स नक्कीच करा. तर चला मग आता मी दाखवते माझ्या लग्नाचा अल्बम. तर आजचा व्हिडिओ खास असणार आहे आणि तुम्हाला सगळ्यांना आवडणार आहे, तर नक्कीच आवडेल मला अशी आशा आहे. तर बघूया आता माझा लग्नाचा अल्बम. तर चला मी तुम्हाला आता बॅक कॅमेऱ्यानं दाखवते. तर हे बघा माझ्या अल्बमचा कवर आहे ना जो, तर त्या मुलांना काहीच व्यवस्थित ठेवलेलं नाही आहे आणि असं आहे असं आहे. तर माझं लग्न दोन हजार अकरामध्ये झालेलं आहे, सत्तावीस एप्रिल दोन हजार अकरा. तर हे बघा, तर आता मी तुम्हाला दाखवते आमचा अल्बम. तर हे बघा इथं थोडंसं असं खराब झालेलं आहे, कारण की ना आता भरपूर दिवस वर्ष झालेत लग्नाला आणि मुलं नेहमी नेहमी काढत असतात, त्याच्यामुळं झालेला आहे माझा अल्बम आजची हालाशी. तर हे बघा असं माझा साधा सिंपल लुक केला होता. तर इथे आहे नवरदेव. तर हे इकडे फोटो आहे. तर नवरदेवच्या आत्या काकू. तर हे बघा, तर नवरदेवकडे आहे. आणि मी ज्यावेळेस माझ्या माहेरी जाईन ना तर मी तिकडेही अल्बम आणेन. तर हे बघा इथे नवरदेवाला आंघोळ घालते, म्हणजेच हर्षूच्या पप्पाला. तर हे बघा इथे आमचे अण्णा आणि हर्षूची आई म्हणजे आजी आजोबा, आजी आणि आजोबा. तर हे बघा, आणि नेक्स्ट वेळेस मी माझ्या माहेरी जाईन तर मी तिकडे अल्बम आणेन. आणि हर्षूचे दोन नंबरचे काका, तर त्यांचं ते खूप आता बदल झाला आहे, भरपूर वर्ष झालेत ना, चौदा पंधरा वर्ष झालेत माझ्या लग्नाला. तर हे बघा इथे आहेर मोडण्याची ते जे आहेर आणतात ना नवरदेवच्या चुलत्याला किंवा भाऊ भाऊजाईला, तर असं आहेर मोडायची पद्धत आहे आमच्याकडे. तर हे बघा ते असं आहेर मोडते. तर ह्या ज्या आहेत ना या माझ्या जाऊबाई आहेत, तर त्यांना आता त्यांच्या माझ्या जाऊबाईच्या मम्मी सॉरी मामी ना आहेर मोडते. हे बघा इथे माझे एक नंबरचे मोठे देर, हे दोन नंबरचे. तर इथे सगळे आता आहेर मोडते. आणि हे आहे चार नंबरचे, म्हणजे माझ्यापेक्षा चार जण मोठे आहे. माझ्या लहान सासऱ्यांचा मोठे मुलगा आहे आणि मोठ्या सासऱ्यांचे दोन्ही मुलं. तर हे बघा त्यांची मम्मी पप्पा त्यांना आहेर मोडते.
आणि माझे सासूबाईंचे भाऊ, आमच्या अण्णाला त्याने आहेर आणला होता, जोड आहेर. तरी बघा आमचे चार नंबरचे सासरे, तर त्यांचं निधन झाले आणि एक नंबरच्या सासऱ्याचं पण निधन झाले. मला पाच सासरे आहेत, तर तीन जणांचं निधन झालेलं आहे. तर हे बघा इथे माझ्या जाऊबाई, त्यांना पण आहेर आणला होता. तर दुसऱ्या जाऊबाईच्या मम्मी आहेत, तर त्या त्यांना आहेर मोडते. आमच्याकडे जर आमच्या जाऊबाईच्या मम्मी किंवा नातेवाईकने आले तर आम्ही दुसऱ्याच्या म्हणजे ज्या जाऊबाई आहे त्यांचे जे कोणी आलं असेल तर त्यांच्या हाताने आम्ही आहेर मोडतो. तर हे बघा इथे माझे सासू सासरे, त्यांना आहेर आणलेला आहे. एक मिनटं ते आहेर. तर इथे माझे फुई सासू म्हणजे आमच्या अण्णाची बहीण आहे, तर त्यांना आहेर आणला होता, तर ते आहेर मोडते घरामध्ये. हे माझ्या मोठ ह्याच फुई सासू आहे का यांचा मुलगा आहे, तर ते भाऊ पण आमच्या सासऱ्यांना आहेर मोडत आहे. तर ह्या अण्णाच्या माझ्या सासऱ्यांच्या लहान्या बहीण, हे बघा आणले. आणि ही माझी नंदिनी, माझी मोठी दिदी, तर लहानपणचा फोटो आहे. माझ्या मावस सासूने तिला असा छान फ्रॉक आणला होता आणि चेन आणले होते, तर मग आम्ही तिचा लगेच फोटो काढून घेतला होता. तर तेव्हा आहे ना जास्तीत जास्त काजळे भरायचे. तर इथे आलेले आता वराड माझ्या माहेरी. तर हे बघा इथे माझे चुलते आणि हे माझे मो सा सासरे म्हणजेच हर्षूच्या पप्पाचे चुलते. तर दोघंही निधन, यांचं दोघांचंही निधन झालेलं आहे. तर खरंच अल्बम आहे हा एक, म्हणजे फोटो म्हणजे हा एक आठवण आहे. तर माझ्या दोन्ही चुलत्यांचं निधन झालेलं आहे. तर हे बघा इथे चार नंबरचे सासरे आणि त्यानंतर एक नंबरचे सासरे, तर यांचंही निधन झालेलं आहे आत्ता सव्वीस नोव्हेंबरला. तर हे अल्बम काढून मला तर खरंच भयंकर वाटते, कारण की ना फक्त काय म्हणतात ना तसं मूर्ती जर ती कीर्ती असती तर तसं असं कीर्ती म्हणून एक हा अशा फोटोमध्ये आहे. तर हे बघा हे माझ्या मिस्टरचे चुलते आणि हे माझे चुलते मोठे, तर हे दोन्ही पण नाही आहे. तर भयंकरच वाटतं. इथे माझ्या आत्या नवरदेवाला आतवणीचं आणि जे आतवणीचं असतं ते त्यांचं कर्तव्य पार पाडत आहे. तर इथे माझ्या नणंदबाई आहे. आणि हे बघा इथे आता नवरदेव मंडपामध्ये आलेले, तर इथे आता आम्ही येतोय आतमध्ये. त्यानंतर आता इथे पूजाचं तयारी सांगितली होती भंतीजीने, पूजा वगैरे करायची. आणि बघा आता आम्ही वरती येतोय स्टेजवरती. त्यानंतर इथं आल्याच्या नंतर बसलो. त्यानंतर इथे हे चालू आहे. आणि हे आहे ते माझे मामा, आत्याचे मिस्टर. तुम्हाला तर मी माग मागं एक व्हिडिओ केला होता आत्याच्या मुलीचा, तर ते दाखवलं. तर हे बघा अशी पूजा वंदना वगैरे घेतली. हे काश्यप भंतीजी आहे, तर काश्यप भंतीजीला बोलवलं होतं. तर इथे माझे आई वडील. तर हे बघा इथं असं अगरबत्ती वगैरे चालू आहे कर लावणं. तर इथे माझी आई, मिस्टरांची आई, माझे वडील आणि मिस्टरांचे वडील.
तर हे माझे लहाने मामा, माझे काका म्हणजेच माझ्या मावशीचे मिस्टर आणि माझे मोठे मामा. तर हे बघा इथे, आणि ते माझ्या मम्मीच्या आत्यांचे मुलं. तर इथे चालू आहे आता वंदना वगैरे. त्यानंतर आमचे गावचे जे पोलीस पाटील, सरपंच. तर हे बघा आमच्या गावचे म्हणजे माझ्या माहेरचे पोलीस पाटील, त्यानंतर सरपंच आहे. आणि हे आहे आमच्या गावचे जे जयंती शेठ. तर हे आहे ते आश्रम शेठ. हे तर हे पूर्ण गावकरी मंडळी आहे. तर आमच्या इकडे कसे आहे, लेकीबाईचं लग्न म्हटलं का तर सगळे गावातले पोलीस पाटील, सरपंच. आणि हे आहे नवरदेवकडे वऱ्हाड. हे आहे माझ्या माहेरकडे वऱ्हाड हे संपूर्ण. इथे माझे सासरे आहे. तर तुम्हाला सांगितलंच ना, माझ्या सासऱ्यांचं आत्ता अजून एक वर्षही नाही झालं त्यांचं निधन झालं. ते इथे माझ्या मम्मीचे काकू, मम्मीची बहीण, मम्मीची माझ्या म्हणजेच माझ्या मामी, ह्या पण मामी आहे. ही बघा माझी मावशी. आणि ते आमच्या मम्मीच्या मामाची मुलगी आहे, ही एक मामाचीच मुलगी आहे. तर असे सगळं आमचा परिवार इथे बसला. इथे माझ्या मोठ्या मामी. तर हे बघा माझ्या आईच्या मामाची इथे किरायानं राहत होत्या रूममध्ये. तर तिथल्या किरायदारने आलेले आहे लग्नाला. तर भरपूर छान असं मस्त असं साध्या पद्धतीने माझं लग्न झालेलं आहे. तर हे बघा इकडं नवरदेवकडं वऱ्हाड आणि ते माझी आत्या आहे. आणि ते गावातल्या महिला मंडळ स भरपूर सगळे आले होते, तर ते आहेत. तर हे बघा ह्या तिघी पण माझ्या माहेरच्याच आहे. आणि ते आमच्या ज्या माझ्या काकू आहेत तर त्या काकू खूपच चांगल्या आहे. तर ह्या सगळ्या आहे, सगळ्या बसल्या आहे, माझ्या हे आहे. आणि ही माझ्या म पप वडिलांची लहान चुलती आहे. तुम्हाला मम्मीच्या घरभरणीच्या वेळेस दाखवलंच आहे. माझ्या वहिनी, माझी बहीण, हे असं संपूर्ण आमचा परिवार. त्यानंतर इथे माझे मोठे सासरे आणि चार नंबरचे सासरे तर एक्सपायर झालेले आहेत, निधन झाले त्यांचं. बघा इथे माझे मोठे सासरे, चार नंबरचे सासरे, हे दोघांचंही निधन झालं. यांच्या निधनला सहा किंवा सात वर्ष चालू आहे आणि यांना आत्ताशी सात आठ महिने झालेले आहे. तर आता इथे हार टाकला आहे नवरदेव नवरीनं. तर असे फोटो होते माझ्या लग्नाचे. तर मेकअप पण असा होता आणि शालू हे पण असा होता. तर हे बघा असे फोटो काढले. इथला एक फोटो काढून घेतला आहे आणि इथं असा फोटो काढला. तर हे बघा.
तर हे बघा इथे हर्षूची आई, माझी मम्मी, मम्मीची चुलती, माझ्या माझ्या मम्मीची आई, माझी मावशी म्हणजे माझ्या मम्मीची मावस बहीण, त्यानंतर मी आम्ही ज आणि माझे सासरे आणि माझे वडील. तुम्ही तर यांना माही ओळखतातच. हे माझे देर आहे दोन नंबरचे आणि हे मित्र आहे हर्षूच्या पप्पाचे. त्यानंतर आता इथे चालू आहे आमचं जेवण, एकमेकाला घास भरत होतो आणि असे मित्रमंडळासोबत फोटो काढलेला आहे. तर आता इथे बसले आहे वरमाया जेवण करण्यासाठी. तर या माझ्या सासूबाई आहेत, मावस सासूबाई. त्यांचंही काही कारणामुळे दुःखद निधन झालं आहे. खरंच खूपच छान आणि प्रेमळ स्वभावाच्या माझ्या सासूबाई. तुम्ही मागं व्हिडिओज टाकलेला आहे, त्यांच्या मुलाचं लग्न होतं आहे सहा एप्रिलला. तर हे बघा त्या आई आहे, त्या मावशी आहेत, तर माझ्या सासूबाई आहे. खूप छान स्वभावाच्या आहे. तरी आमच्या सगळा परिवार, या माझ्या नणंदबाई, हे तर तुम्हाला सांगितलंच मी. तर हे बघा आमच्या इकडे ना फॅमिलीत म्हणलं तर फोटो काढायला सगळ्यांनाच आवडतं इकडं. तर इथे माझे जाऊबाई आणि मोठे देर. तर हे बघा आता इथे चालू आहे आणि त्यानंतर इथे फोटो काढलेत मित्रमंडळ काही भावांसोबत. तर इथे माझे अंकल, माझा भाऊ आहे आणि त्यानंतर माझे वडील, माझे आजोबा, माझ्या आजोबाचं निधन झालेलं आहे. तर खरंच खूप छान वाटतंय ना की आपण फोटो काढतो आणि त्यानंतर असं काही ना काही होतं आणि ज्यावेळेस ते दुःखद निधन होतं. तर हे बघा माझ्या नणंदबाई, पोई सासूबाई. तर हे चला तर आता पंगत बसलेली आहे जेवणाला. तर हे बघा असे पंक्तीचे फोटो काढले. त्यानंतर आणखीन छान असा फोटो बनवला आहे. तर चला आता नवरी वाट लावलेली आहे. तर असा नवरीचा एक गाडीचा भोवतीचा फोटो लावलेला आहे आणि या हर्षूचे पप्पा त्यांचे अगोदरचे फोटो लग्नाच्या आधीचे. तर हे बघा आमच्या फॅमिलीत फोटो काढायला खूप आवडतं. माझे तीन नंबरचे सासरे नाही आहे. हे बघा माझे मोठे देर. तर हे औरंगाबादून यायचे, बैल पोळा असलं त्या दिवशी, तर बैल पोळ्याला असे छान मस्त बैल सजायचे. तर हे आमचे बैल खूप छान मस्त बैल होते आमचे. हे आमचे छोटे अंकल म्हणजेच माझे छोटे देर. तर असे फोटो काढायचे सगळ्यांना आवड होती आमच्या घरामध्ये. तर हे बघा लहानपणचे म्हणजेच बालपणीचे फोटो यांचे. आम्ही खूप हसतो, तेही हसतात, कारण की ना सगळं असं बदलतच चाललं आहे. निसर्गरम्य वातावरणामुळे सगळं असं काही पहिल्यासारखं काहीच राहिलं नाही, बदल होत चाललेला आहे. तर हे बघा कोणतरी फोटो आहे ना वाकडे लावलेले आहेत, म्हणजे उलटे सुलटे. तरी इथं आमचे काका तर ते वेरूळा फिरायला गेले होते लेणीला, तर त्यांच्या मित्रासोबत. मला असं करून दाखवते आता अल्बम.
तर हे बघा, हर्षूच्या पप्पांचा लग्नाच्या अगोदरचे फोटो. ते लहान होते, ते कसे होते, कसेही फोटो काढत होते, वेगळंच होतं. आता कसं आहे, लहान लहान लेकराला सुद्धा सांगणं पडत नाही इतकं पोच कशी द्यायची म्हणून. पण पहिल्यांदा काही एवढं समजतच नव्हतं. आता आणि पहिल्यात भरपूर बदल झालेला आहे. आणि काही लई वर्षाचा पण वय नाही, वीस वर्षाच्या अगोदरचेच फोटो आहे. तर हे बघा, इथे आमच्या सगळं घरातले सासू, आजी सासूबाई, ह्या माझ्या आजी सासू आहे. हर्षूच्या पप्पाच्या आजी तर ना खूप हर्षूच्या पप्पांचा लाड करेल आहे. तर हे बघा, तर तुम्हाला माझे दोन नंबरचे देर ओळखू येत नसेल, हे हर्षूचे पप्पा, ह्या आमच्या सासूबाई आहेत. आणि बघा घर किती छान आणि मस्त होतं मातीचं. आताच्या घराला तरी काय करते, असं एकदम भारी आणि मस्त मातीचं घर होतं. तर हे बघा, इथे मस्त अशा कुडाई, पापड, पुरणपोळी अशी माझ्या सासूबाईने ना बैलाला चारत होत्या. तर असा परिवार आहे आमचा. त्यानंतर आमचे काका त्यांचे मित्रांसोबत त्याने फोटो काढलेले. आणि फोटो आहे ना थोडेसे काही या साईडनं काही त्या साईडनं लावलेले आहे. माझ्या मोठ्या दीदीचा फोटो आहे, पहिलाच बड्डे होता तिचा वाढदिवस. तर ते आम्ही ते फोटो पण आता याच्यामध्ये लावून दिले, कारण की अल्बम थोडासा रिकामा होता म्हणून मग घरातले फोटो लावले. तर मी बघा किती बारीक होती तेव्हा, आणि आता तर डबल तब्येत झालेली आहे. आणि त्यानंतर आहे ना इथं माझी दीदी आणि ही माझ्या मोठ्या बहिणीची मुलगी, ती पण दीदी, तर दोघीचे फोटो काढले होते माझ्या माहेरी. तर हे बघा, फोटोवाल्यांचं सुद्धा नाव आहे अलंकार फोटो चिकलठाणा. आणि ते हर्ष दीदी आणि दीदीची आजी. त्यानंतर हे बघा, इथे माझी आजी, मिस you आजी. तर ही माझी आजी आहे, तर तिचं पण निधन झालेलं आहे. आणि माझ्या दीदीसोबत फोटो काढला. हे बघा, माझ्या बहिणीची दोन नंबरची मुलगी, आता ती बारावीत आहे आणि जी आहे. आणि त्यानंतर ही माझ्या बहिणीचीच मुलगी आहे, मोठ्या बहिणीची मुलगी दोन नंबरची, तर आता ती बारावीत आहे. आणि जी मगाशी मी दाखवली तर ही मोठी आहे, तर ती तेरावीला गेलेली आहे. आणि ही तीन नंबरची मुलगी तिची, तिन्ही मुली माझ्या मोठ्या ताईच्या आहे. ही पण, हे बघा असे फोटो काढलेत आम्ही माहेरी आईच्या इकडे जाऊन. आणि ते माझ्या मोठ्या दीदीचा पहिलाच बड्डे असा सेलिब्रेशन केला होता आम्ही घरातल्या घरात, पण खूप छान आणि मस्त झाला होता. तर हे बघा, पूर्ण चमकी जी फुग्यात असती तर ती ना याच्यावर पडली केकवरती, कोणाच्या लक्षातच नव्हतं. तरी ते माझ्या पुतण्या आहे ना त्याने फोडला होता फुगा, तर असं भयंकर हे झालं होतं चमकी. तरी माझी पुतणी आणि माझी जाऊबाई, तर असं मस्त असं छान छोटासा बड्डे सेलिब्रेशन केला होता.
तरी बघा आम्ही इथे ना विद्यापीठला गेलो होतो. तेव्हा ती ना फक्त दहा महिन्याची होती मोठी दिदी. सगळे मुलं घाबरत होते वाघाजवळ बसून फोटो काढायला, पण ती काही घाबरलीच नाही. भरपूर लेकरांना असे भीती वाटत होती वाघाची, पण आहे ना माझ्या दिदीला आता इतकं भारी वाटलं तर तिचा हसता हसताच फोटो काढला. तरी बघा तो फोटोवालासुद्धा म्हणे सगळे लेकरं घाबरले पण हे बाळ घाबरलंच नाही. तर अशी माझी दीदी. तर हे बघा त्या आजीजवळ पण एक गेली तिचा फोटो काढला बड्डेचा, पहिल्याच बड्डेचा फोटो. त्यानंतर माझी आमची आचल माझी पुतणी, हे बघा खूप लाड लावत होते तिला खूप, आणि सगळे तिची सई हे करून घेत होती ती काजळ पावडर. हे बघा दीदीचे आई बाबा म्हणजेच माझे सासू सासरे. तर असे फोटो काढले सगळ्यांनी. आणि दीदी तिच्या काकाने तिला फोटो घेऊन काढलेले आहेत. तर हे बघा असे मस्त फोटो काढलेत. आणि ह्या माझ्या नणंदबाई आहे, तर त्यांच्याजवळ बाळ होतं, पण ते बाळ असं त्या साईडनं पण त्या हातानं पाहिजे होतं. ते फोटो पण असं व्यवस्थित नाही आलेलं आहे. त्यांनी असं पद्धतीने फोटो काढला, ते बाळाचा चेहरा दिसला नाही. तर या माझ्या मावस नंदाई न सॉरी नणंद आहे आणि त्या मुंबईला असतात. तर तुम्हाला मी मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेच आहे. तर हे बघा दिदीचा बड्डे छान झाला. आमच्या काकांचे मित्र आणि ते मस्त फिरायला गेले होते, तर असे फोटो पॅ करून ठेवलेले. आणि त्यानंतर इथे ना आम्ही खुलताबादला फिरायला गेलो होतो. हर्षू झाले, हर्षू दो दोन किंवा दीड वर्षाचे असेल तेव्हा आम्ही याला गेलो होतो खुलताबादला. तर असे फोटो काढून घेतले तिथं. तर हे बघा किती मस्त दिसत होती माझी दीदी मोठी, एकदम क्यूट. आणि त्यानंतर हर्षू, हर्षू बघा आता आहे ना मुली मुलींना बघूनच हसतात, कारण की म्हणतात किती मेकअप करत होती मम्मी आमचं तू जेव्हा लहान होतं तेव्हा. तर मी माझ्या मुलींचा खूप छान असा मेकअप करते आणि अजूनही करते, आणि दिसायला पण खूप सुंदर दिसत होते त्या एकदम असं. कोणी पण त्यांना म्हणायचं का काहीच सुंदर आहे, आणि मी ठेवत पण तशीच होते त्यांना एकदम सुंदर मस्तपैकी. तर हे बघा इथे मग इथे फोटो काढले होते आम्ही दौलताबादला, ते खुलताबाद दौलताबादला गेलो होतो तेव्हा. आणि ते आमचे अंकल छोटे त्यांचे फोटो काढले होते त्यांनी, ते गेले होते त्यांच्या मित्रासोबत. तर आता इथे आला आहे हर्षूचा बड्डे. हर्षूचा बड्डेचा पहिल्या पहिल्या बड्डेचा फोटो. तर हे बघा, तर हर्षूला बाई हर्षूचा नाही सॉरी दीदीचाच बड्डे आहे. दीदीचा तिसरा बड्डे असेल तेव्हा दीदीचाही बड्डेचा असे छान फोटो काढले होते.
तर हे बघा, तिथे मस्त असे फोटो वगैरे लावून छानपैकी वंदना घेतली होती आम्ही इथे. तर हे बघा, लहान लेकरांचं खरंच खूप छान असं आठवण असते. मस्त असं सेलिब्रेशन केलं फुगे वगैरे लावून. जे करून दादूची एवढं नाही हाऊस झाली ते करून माझ्या मुलींची खूप छान अशी हाऊस झालेली आहे. पूर्ण बड्डे करते तिचे पप्पा, जेवढे बड्डे लहानपणी बस सहा सात वर्ष होईपर्यंत त्यांचे बड्डे केले. पण दादूचं मात्र काही बड्डे तर नाहीच नाही, बड्डे तर करतोच पण फोटो वगैरे काहीच नाही. तर चला, असा अल्बम होता आजचा आपला लग्नाचा माझ्या. आणि व्हिडिओ पण कसं वाटला तर नक्कीच कमेंट्स करून सांगा. तर हे बघा, दीदी मस्त अशी केक कट करते टोपऱ्या गालाची दीदी. तर हे बघ माझ्या हर्षू, माझ्या हर्षू पण खूप छान आणि मस्त होती दिसायला बिचारी. होती नाही आहे अजून पण मग आहे ना कसं आहे लहानपणचे आहे ना गुटगुटीतला बाळ छानच दिसतात लेकरं. फोटो होते आमचे पहिलेचे. तर आपण एक फोटो म्हणून काढतो पण आहे ना, ज्यावेळेस आपल्या घरातल्या यांचं निधन झालं ना त्यावेळेस खरंच काय म्हणतात ना, मूर्ती जाती पण कीर्ती राहते. तर तसंच आहे माझ्या अल्बममध्ये सात सात जणांचं निधन झालेलं आहे. तर खरंच खूप वाईट वाटतं बरं, पण मग एक आठवण म्हणून पण छान वाटतं का आठवण आहे म्हणून. तर चला मग आजचा व्हिडिओ कसं वाटला तर नक्कीच कमेंट्समध्ये सांगा.